दरम्यान शपथविधीच्या निमित्ताने नरेंद्र मोदींचे शक्ती प्रदर्शन सुद्धा पाहायला मिळाले. राजकारण्यांच्या व्यतिरिक्त धर्म, अर्थ, समाजकारणाशी निगडीत मान्यवर या शपथविधीला हजर असल्याचं पाहायला मिळालं.
सिनेसृष्टी तसेच उद्योग विश्वातील अनेक मान्यवर आजच्या शपथविधीला उपस्थित असल्याचं पाहायला मिळालंय. धर्म, अर्थ आणि समाजकारणातले अनेक महत्त्वाच्या व्यक्ती या शपथविधीसाठी उपस्थित होत्या आणि या निमित्ताने नरेंद्र मोदींनी शक्ती प्रदर्शन केलं.
कंगना रणावत अभिनेत्री या शपथविधी सोहळ्याला उपस्थित होती. सोबतच रजनीकांत होते, शाहरुख खान होता, त्यानंतर अयोध्येतील काही महंत देखील या शपथविधी सोहळ्याला आले होते. उद्योग जगतातील अनंत अंबानी असो, अंबानी कुटुंबीय असो, तेही उपस्थित होते आणि क्रीडा क्षेत्रातील काही मान्यवर सुद्धा इथे उपस्थित होते आणि सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश चंद्रचूड हे देखील उपस्थित होते. शाहरुख खानची दृश्य आपण पाहतोय. तर वेगवेगळे मान्यवर प्रत्येक क्षेत्रातली मुकेश अंबानी सुद्धा आपण या दृश्यात पाहू शकताय.